जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज इकडे मी झटपट व्हेज पुलाव बनवलेला आहे आणि त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे आणि कशा पद्धतीने झटपट असा हा व्हेज पुलाव बनवलेला आहे त्याचा संपूर्ण आपण रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे चला तर पाहूया. तर इकडे मी थोडासा फ्लावर चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, एक कांदा, तसेच एक छोटा बटाटा चिरून घेतलेला आहे आणि चार पाच हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत आणि मटर पण घेतलेला आहे थोडंसं हिरवे वाटाणे आणि खूप सारी कोथिंबीर. आणि इकडे कोलमचा जो तांदूळ आहे तो मी कु कुकरला शिजवून घेतलेला आहे. मला हा व्हेज राईस झटपट असा बनवायचा होता म्हणून मी पटकन तो कुकरला शिजवून घेतला आहे. आणि तो कोलमचा राईस जो आहे तो एकदम जुन्या पद्धतीचा आहे, तो एकदम सुट्टा होतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे दोन चमचे. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा जिरा, जिरं भरपूर घालायचं त्यामुळे व्हेज राईसला खूपच छान टेस्ट येते. त्याच्यानंतर थोडासा हिंग आणि मग नंतर कांदा पण कापलेला टाकलेला आहे. तर छान हे मीडियम गॅसवरती सगळं भाज्या आणि कांदा सगळं परतून घ्यायचं. हा व्हेज राईसचा मसाला मी इथे वापरलेला आहे व्हेज पुलावचा. तसेच लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला आणि व्हेज पुलावचा अर्धा चमचा गरम मसाला, असे या प्रकारे मी सगळे मसाले वापरणार आहे. तर आता कांदा छान फ्राय होत आलेला आहे, त्याच्यामध्ये बाकीच्या पण भाज्या आपण टाकून घेऊया. हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत, फ्लावर, मटर, बटाटा हे सगळं मंद आचेवरती छान शिजवून घ्यायचं. पटकन शिजलं जातं हे. लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. तशा पद्धतीने भाज्या सगळ्या परतून घ्यायच्या, छान शिजवून घ्यायच्या. तर हे मसाले सगळे घेतलेले आहेत. भाज्या शिजत आल्यानंतर आपण मसाले टाकणार.
तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आता थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार, त्यामुळे काय होईल की भाज्या छान शिजल्या जातील पटकन. हा राईस आहे ना एकदम झटपट असा होतो आणि चवीला अगदी अप्रतिम होतो. पटकन भात कुकरला तुम्ही शिजवून घ्यायचा, तोपर्यंत भात शिजेपर्यंत भाज्या चिरून घ्यायच्या. अगदी झटपट होणारी रेसिपी. थोडे पा दहा बारा काजू पण टाकत आहे, त्यामुळे डिशला खूपच छान चव येणार आहे. काजू पण छान त्याच्याबरोबर परतून घ्यायचे. तुम्ही आणि याच्यामध्ये पनीर टाकू शकता, तसेच सोयाबीन पण टाकू शकता. ज्या पण भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील आणि ज्या तुम्हाला आवडत असतील त्या याच्यामध्ये वापरू शकता. तर अशा प्रकारे मी या इथे भाज्या घरामध्ये ज्या होत्या त्या सगळ्या घेतलेल्या आहेत. आता बघा छान शिजत आलेले आहेत जवळजवळ, मस्त झटपट होते आणि खूप चवीला छान लागते. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. या भाज्यांना सगळे मसाले मस्त लागले की पुलावची चव पण एकदम भारीच होते. वा, सुंदर दिसत आहे. कलर बघा किती छान आलेला आहे आणि एकदम घमघमाट सुटलेला आहे. तुम्हाला चटपटीत असं खमंग काहीतरी खाऊ वाटलं ना की अशा प्रकारे तुम्ही व्हेज पुलाव बनवू शकता. तर हा जो राईस आहे कोलमचा जुना राईस आहे, त्यामुळे एकदम सुट्टा असतो, एकदम छान होतो. तुम्ही बासमती पण घेऊ शकता, पण मला हा तांदूळ फार आवडतो, खूप छान होतो. अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं. सुंदर त्याचं छान मिक्स झालेलं आहे. आणखीन थोडा वेळ फ्राय करून घ्यायचा. तुम्ही याला फ्राय राईस पण बोलू शकता. खूप सारी कोथिंबीर, कोथिंबीरमुळे खूपच छान चव येते. वा, सुंदर दिसत आहे, कलरफुल दिसत आहे व्हेज राईस.
तर मैत्रिणींनो, तुम्ही अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहत जा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स द्या. बघा एकदम सुट्टा झालेला आहे, मोकळा. तुम्ही असा टोपामध्ये पण शिजवून घेऊ शकता भाताला. चला तर आपण डिशमध्ये काढून घेऊया. वा सुंदर, मस्त, खूपच छान. तुम्ही हे दह्याबरोबर पण खाऊ शकता, छान कोशिंबीर पण करू शकता. तर मी आज इकडे दह्याबरोबरच सर्व करणार आहे. एकदम छान सुटसुटीत झालेला आहे, झटपट रेसिपी आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत पाहत राहा, खात राहा. वा सुंदर. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.